नमस्कार मंडळी, मी सोनाली Classic Kalakariमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की जे आपण नर्सरीतून किंवा कोणाकडून कढीपत्त्याचं झाड घेऊन येतो तर ते आपल्या घरातल्या कुंडीत कसं वाढवायचं. कारण सहसा आपण पाहिलं तर ते जमिनीमध्ये छान बहरतं, छान मोठं होतं, पण आपण आपल्या घरी आणल्यावर ते कुंडीमध्ये त्याचं जतन कसं करायचं ते सहसा तुम्ही पाहिलंच असेल की लोकांच्या घरी कढीपत्त्याचं झाड सहसा एवढ्यापर्यंतच वाढतं, जास्त उंच होत नाही. पण आम्ही हे जे घनदाट आमचं झाड झालंय ते कसं झालंय, त्यासाठी आम्ही काय काय उपाय केलेले आहेत हे आज तुम्हाला व्हिडिओमध्ये मी सगळं सांगणार आहे. तर आपण हा व्हिडिओ पाहूया, चला. तर मंडळी, साधारणपणे अशी एक फुटा एवढी किंवा त्यापेक्षा कमी आकाराची तुमच्याकडे कुंडी हवी किंवा तुम्ही बादली घेतली तरी चालेल. त्यात जी गार्डनमध्ये माती मिळते किंवा सर्वसाधारण शेतीकामासाठी किंवा कुठल्याही झाडासाठी आपण जी माती वापरतो ती माती अर्ध्या प्रमाणात घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला बांधकामासाठी जी रेती वापरली जाते, जी गोड्या पाण्यातली रेती असते, जी काळ्या रंगाची असते, ती अर्ध्या प्रमाणात घेऊन त्यांचं एकत्र मिश्रण करून ती त्या कुंडीत भरून घ्यावं. आणि त्यानंतर नर्सरीमधनं हे जे आपण कढीपत्त्याचं रोप आणतो ते त्यात लावून घ्यावं. कढीपत्त्याच्या रोपाला दिवसभर सूर्यप्रकाशाची गरज असते, त्यामुळे कितीही जरी कडक ऊन असलं तरी ते आपल्याला उन्हात म्हणजे सूर्यप्रकाशात ठेवावंच लागतं. कढीपत्त्याच्या रोपाला पाण्याचा निचरा होईल इथपर्यंत आपल्याला दिवसातून 2 वेळा म्हणजे त्याची माती ओली राहील इतकं 2 वेळा दिवसातून आपल्याला त्याला पाणी घालावं लागतंच आणि ते सुद्धा महत्त्वाचं आहे. पण अति प्रमाणात सुद्धा पाणी घालू नये, त्याची माती ओली होईल आणि त्याला ते सोयीस्कर पडेल तेवढंच पाणी आपण त्याला घालावं. सुरुवातीला कढीपत्त्याचं रोप पटकन वाढत नाही. 2 आठवडे वाट बघितल्यानंतर जर अजिबातच प्रगती नसेल तर घरी असलेले मल्टीव्हिटॅमिन गोळ्या, म्हणजे बघा या टाईपच्या गोळ्या आमच्या घरी आहेत ज्यांची एक्सपायरी डेट होऊन गेलेली आहे, मग ते आम्ही त्या झाडांसाठी यूज करतो. यातील एका गोळीचे एक मग द्रावण तुम्ही 4 ते 5 दिवस आड झाडाला देऊ शकता.
जर तुमच्याकडे जुन्या multivitamin गोळ्या नसतील तर तुम्ही मेडिकलमधून सुप्राडिन डेली नावाच्या गोळ्यांचं पॅकेट आणू शकता, ज्या multivitamin गोळ्या आहेत आणि त्या खूप स्वस्त मिळतात मेडिकलमध्ये. तर ते 4-5 दिवसातून एकदा तुम्ही झाडांना देऊ शकता. ते सुद्धा एक गोळी एक मग द्रावण करून ते तुम्ही 4-5 दिवसांआड एकदा झाडांना देऊ शकता. आणि तसंच तुम्ही ह्या एक मगामध्ये ही जी तुरटी आहे ती 4-5 वेळा डीप करून ते द्रावण सुद्धा आठवड्यातून एकदा तुम्ही झाडांना देऊ शकता. जमल्यास बाजारातून किंवा ऑनलाईन म्हणजेच फ्लिपकार्ट, ॲमेझॉन किंवा कुठल्याही साईटवरनं तुम्ही बोनमिल नावाचं खत मागवू शकता, जे स्वस्त आहे आणि जे इझिली उपलब्ध होतं. ते अशा प्रकारचं आहे बघा, आमच्याकडे संपत आलंय पण हे बघा अशा प्रकारचं बोनमिल खत असतं. तर हे बोनमिल खत तुम्ही आठवड्यातून एकदा झाडांना घालू शकतात. बोनमिल खत जेव्हा तुम्ही झाडांच्या मुळाशी घालता तेव्हा सर्वप्रथम आधी एखाद्या टोकदार वस्तूने थोडंसं झाडांच्या मुळाशी खणावं आणि या कुंडीच्या मापाच्या आकारानुसार 3 ते 4 चमचे बोनमिल तुम्हाला त्या झाडांच्या मुळात पसरवून घ्यायचं आहे. आणि हे बोनमिल खत जेव्हा तुम्ही तुमच्या झाडांच्या मुळाशी घालणार तेव्हा तुमच्या कढीपत्त्याच्या रोपाची किंवा झाडाची हमखास वाढ होते की नाही ते पहा. आणि एक सांगायचं राहिलं की हे बोनमिल खत आहे ना, ते तुम्ही तुमच्या इतर झाडांच्या मुळाशी घातलं तरी चालतं, कारण त्याची वाढ सुद्धा ते एकदम उत्तम प्रकारे करतं. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे कधी कधी कढीपत्त्याच्या पानांवर आपल्याला बुरशीजन्य आजार दिसू लागतात. म्हणजे कधी कधी पानांवर असे काळे टिपके किंवा पांढरट सदृश्य एखादी बुरशी असं आपल्याला दिसू लागतं. तेव्हा आपण काय करायचं, तसं आपल्या घरी सहज उपलब्ध असलेला हा जो हँडवॉश आहे त्याचं थोडंसं हँडवॉश घेऊन साधारण पाण्यामध्ये म्हणजे छोट्या स्प्रेच्या बॉटलमध्ये पाण्यामध्ये तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आणि दिवसातून एक वेळा किंवा 2-3 दिवसातून एकदा तुम्ही त्या झाडांवर तो पानांवर तो स्प्रे करू शकता. त्याच्यामुळे पण बुरशीचं प्रमाण कमी व्हायला मदत होते. जर झाडाला जास्तच बुरशीची लागण झाली असेल तर तंबाखूचे पाणी, neem oil मिश्रित पाणी, त्यानंतर हँडवॉशचे पाणी तुम्ही तो स्प्रे बनवून झाडांवर रोज मारू शकतात. आणि जर तुम्हाला शक्य असेल तर EXODUS नावाचं बुरशीनाशक औषध जे बाजारात मिळतं किंवा ऑनलाईन सुद्धा मिळतं, तसंच आणखी काही प्रकारची औषधं बाजारात मिळतात, ती तुम्ही घेऊन ती पाण्यामध्ये योग्य मिश्रण करून झाडांवर दररोज मारू शकतात. म्हणजे तुमच्या कुठल्याही झाडाला कुठल्याही प्रकारचा आजार होणार नाही.
तर यामध्ये तुमच्या एक लक्षात गोष्ट आलीच असेल की तुम्ही झाडांना जितका जीव लावाल तितकी झाडं आपल्याला रिस्पॉन्ड करत असतात, म्हणजे प्रतिक्रिया देत असतात. एकंदरीतच झाडं आपलं प्रेम व्यक्त करत असतात आणि आपण त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं की ती नाराज होत असतात, असं शास्त्रज्ञांनी यापूर्वीच सांगून ठेवलंय. तर आता या व्हिडिओ पुरतं इतकंच. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. माझं चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. आणि पाहत राहा Classic Kalakari, मनोरंजनाची मुक्त उधळण. धन्यवाद.